हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पितृपक्षाबद्दल नवीन माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पितृपक्षाच्या बाबतीत हे रहस्य आज मी तुम्हाला सांगत आहे. जोगे आणि भोगे असे दोन सख्खे भाऊ होते. ते वेगवेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता तर भोगे निर्धन होता. दोन्ही भावांमध्ये प्रेम मात्र खूप होते. जोग्याच्या बायकोला आपल्या श्रीमंतीचा गर्व होता तर भोग्याची पत्नी अत्यंत साधी आणि सरळ स्वभावाची होती. पितृपक्ष जवळ येत होता. त्यात जोग्याच्या बायको जोग्याला म्हणाली, अहो, यावर्षी आपल्याला पितृ घालावे लागतील. यावर जोग्या म्हणाला, आता यात कशाला पैसे व्यर्थ घालायचे. पण त्याच्या बायकोने त्याला समजावले, अहो, यात आपलाच फायदा आहे. आपण दर्जेदार जेवण बनवून इतरांना जेवणास बोलावू, त्यांना बायको मिळून सर्व करू. जोग्या तयार झाला. सहा दिवसानंतर त्यांनी पितृ घातले. जोग्याने आपल्या सासरवाडी जाऊन त्यांना आमंत्रण दिले होते. ठरल्याप्रमाणे भोग्याची बायको मदतीसाठी आली होती. त्यांनी विविध प्रकारचे पदार्थ बनवले होते. जेवण बनवून झाल्यानंतर भोग्याची बायको आपल्या घरी निघून गेली. तिलाही पितृ जेवू घालायची इच्छा होती. तिला जाताना जोग्याने थांबवले ना त्यांच्या बायकोने. ती घरी आली तेव्हा दुपार झाली होती. भोग्याकडे दोन वेळचे जेवण मिळणेही कठीण होते. दुपारी मित्र भूतलावर उतरली. ती प्रथम जोग्याकडे गेली. तिथे भोग्याच्या सासरवाडीची माणसे जेवण करत होती. ते बघून पित्र रागावून भोग्याकडे गेली. त्याच्या घरी नैवेद्याच्या नावाखाली फक्त अंगारी दिली गेली होती. त्या पित्रांनी त्याची राख चाटली. त्यानंतर सर्व पित्र नदीवर जमली. त्यांनी त्यांना भेटलेल्या नैवेद्याबद्दल बोलणे चालू केले. यावर भोग्याची पित्र तर आपल्यालाही त्यांनी तृप्त केले असते. त्यानंतर ती पित्र तेथेच नाचू लागली. नाचताना ते म्हणत होती की भोग्याच्या घरी धन येऊ दे. त्यानंतर संध्याकाळी भोग्याची मुलं त्याच्या बायकोला म्हणत होती, अगं आई, खूप भूक लागलीये, जेवायला दे ना. त्यांना काहीतरी कारण द्यायचे म्हणून ती म्हणाली, बाहेरील हौदावर ठेवलेल्या टोपल्यात एक चपाती आहे, ती अर्धी अर्धी घ्या, तुम्ही जा पळा. यावर ती मुले बाहेर पळत गेली. ते बाहेर गेलो तोच आपल्या आईला आवाज दिला, अगं आई, या बघ मोहरा. भोग्याची बायको बाहेर गेली, तीही अवाक झाली. त्यांची परिस्थिती सुधारली. पुढील वर्षी पितृपक्षात भोग्याच्या बायकोने छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मण बोलावून योग्य ती पूजा केली. गरिबांना दानधर्म केला. पितरांना सोन्या चांदीच्या भांड्यात जेवणास दिले. यावर ते पितर तृप्त झाली. त्यांची कृपादृष्टी भोग्यावर त्यानंतरही राहिली. तर फ्रेंड, अशा प्रकारे पितरांनी भोग्यावर कृपा केली. तर फ्रेंड, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.